मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. मुंबईतील विक्रोळी भागात दुःखद घटना आज सकाळी दिसून आली. मुंबईत काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे आज पहाटे शनिवारी दिनांक ऑगस्ट सोळा विक्रोळीतील पार्कसाईट या डोंगराळ परिसरात दरड कोसळली, ज्यामध्ये एकाच कुटुंबातील दोघांचा मृत्यू झाला असून अनेकजण जखमी झाल्याची बातमी आहे. विक्रोळी पार्कसाईट या परिसरातील डोंगरावर मोठी झोपडपट्टी आहे. दरवर्षी पावसाळ्यात येथे दरड कोसळण्याची शक्यता असते. यंदाच्या पावसाळ्यापूर्वीही महानगरपालिकेने हा भाग धोकादायक म्हणून घोषित केला होता. त्यामुळे येथे राहत असलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आवाहन करण्यात आले होते. मात्र तरीही इथे अनेक लोक राहत होती. दरम्यान कालपासून मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे या भागात दरड कोसळण्याची घटना घडली. यात मिश्रा कुटुंबियांचे घर दरडीखाली गाडले गेले, ज्यामध्ये मिश्रा कुटुंबातील दोघांचा मृत्यू झाला आहे, तर चौघांवर घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार आज शनिवारी पहाटे अडीचच्या सुमारास मिश्रा कुटुंबांच्या घरावर दरड कोसळली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दल आणि पालिकेचे अधिकारी या ठिकाणी दाखल झाले. बचावकार्यानंतर मिश्रा कुटुंबियांना दरडीच्या ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात आले. जखमीवर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेनंतर आता पालिकेकडून दरड कोसळलेल्या आजूबाजूच्या भागातील घरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. डोंगराची माती भुसभुशीत होऊन आणखी एखादी दुर्घटना घडू नये यादृष्टीने पालिकेकडून खबरदारी घेतली जात आहे. गेल्या महिन्यात मुंबईतील भांडूपमध्ये काही तासांच्या मुसळधार पावसानंतर एका निवासी भागात दरड कोसळण्याची घटना घडली होती. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.